नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. पारंपरिक सिल्कची साडी असो किंवा फॅन्सी डिझायनर साडी, अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये सध्या रोजच नवनवीन प्रकार बघायला मिळतात. आणि या लेटेस्ट साड्यांमध्ये फक्त नवनवीन पॅटर्न्सच नाही तर नवनवीन फॅब्रिक्स देखील बघायला मिळतात. आणि या प्रत्येक साडीच्या फॅब्रिकची स्वतःची अशी एक खासियत असते. आणि या नवनवीन बदलत्या फॅशन ट्रेंडनुसार आपण या साड्यांची निवड करत असतो. अगदी कमी बजेटमध्ये देखील सध्या फॅन्सी किंवा डिझायनर साड्या बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन आणि सुंदर असा प्रकार पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारची सॉफ्ट, शायनी आणि लाईटवेट सिल्कची साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. या सिंपल आणि सोबर साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा असा डिझायनर ब्लाऊज पीस देखील दिलेला आहे. आणि सध्या अशा प्रकारच्या लाईट कलर्सच्या किंवा डस्की कलरच्या साड्यांचा खूप ट्रेंड आहे. अशा प्रकारची सिंपल साडी आणि डिझायनर ब्लाऊजचे कॉम्बिनेशन घातल्यानंतर खूपच क्लासी आणि आकर्षक वाटते. आणि या साडीवरील ब्लाऊज हे साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगामध्ये असल्यामुळे साडीवरील लुक हा उठावदार वाटतो. ही ट्रेंडी आणि सिंपल साडी नेसल्यानंतर कशी दिसते यासाठी तुम्ही हा रेफरन्स पिक सुद्धा पाहू शकता. यामधील सगळेच कलर आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूपच सुंदर आणि आकर्षक आहेत. साडीवरील बुट्टीची डिझाईन तसेच प्रत्येक साडीवरील ब्लाऊजचा पॅटर्न देखील वेगवेगळा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.